नमस्कार. जय भवानी, जय शिवराय. आपणा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभकामना. मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, साहित्यिक, संशोधक, वक्ता, सामाजिक कार्यकर्ता, प्रबोधनकार आणि मुख्य म्हणजे मी शिक्षक आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे. जे जे उदात्त उत्कट आहे ते सांगितलं पाहिजे. संत महामानव यांच्याबाबत लिहायला बोलायला मला आवडतं. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत आज जे गीत मी आपल्यापुढे घेऊन आलेलो आहे ते सादर करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगितलं पाहिजे की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. राष्ट्रमाता जिजामाता यांच्याबाबत कृतज्ञता व्यक्त करताना, शिवरायांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना आपण शहाजीराजे यांच्याबाबतही कृतज्ञता ही व्यक्त केली पाहिजे. छत्रपती शिवरायांचं शासन हे पुन्हा आपल्याला आणायचं आहे, कारण पेशवाई सुरू झाली, मराठेशाही संपली असंच जणू सध्याचं शासन हे सांगू लागलेलं आहे. वेगवेगळ्या घटना आपण बघत आहोत. सत्य न्यायाचं सरकार आपण आणूया आणि त्यासाठी आपल्या आतील स्फुल्लिंग जागवण्यासाठी हे गीत सादर करतो आहे. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया. झळाळून भूमी उठली जन्मले शिवराया. झळाळून ही भूमी उठली जन्मले शिवराया. जिजाऊंची धन्य कूस संस्कारी ते शिवराया. जिजाऊंची धन्य कूस संस्कारी ते शिवराया.
वीर शहाजी पिता लाभले घडवी शिवराया. हिंदवी स्वराज्य स्थापने ध्येय झाले शिवराया. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया. पिढ्या पिढ्यांचा अत्याचार तुम्हीच संपविला. तिमिरातून तेजाकडे आम्हा नेले शिवराया. पाऊल वाट प्रकाश वाट तुम्ही दिली शिवराया. राजमार्ग हो आम्हाला दिला तुम्ही शिवराया. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया. बालसवंगडी झाले मावळे लुटपुटू लढाया. स्वराज्याचे तोरणदारी बांधिले शिवराया. राजगड कोंढाणा किल्ला जिंकिले शिवराया. गेलेले किल्ले मिळविले शूरवीर शिवराया. गेलेले किल्ले मिळविले शूरवीर शिवराया. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया. मराठमोळे शिवराय मराठी माणूस घडाया. मराठमोळे शिवराय मराठी माणूस घडाया. योग्य व्यक्ती योग्य पदी न्याय लाभे रयतेला. योग्य व्यक्ती योग्य पदी न्याय लाभे रयतेला. सर्व धर्म सहिष्णुता नवा मंत्र जगताला. सर्व धर्म सहिष्णुता नवा मंत्र जगताला. परस्त्री माता भगिनी मानिली शिवराया. परस्त्री माता भगिनी मानिली शिवराया. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया.
नवे राज्य नवे किल्ले आहे माणूस जोडाया. नवे राज्य नवे किल्ले आहे माणूस जोडाया. सर्व प्रजेला केले सुखी रामराज्य अनुभवाया. सर्व प्रजेला केले सुखी रामराज्य अनुभवाया. सह्याद्री शहारला बघुनी शिवराया. सह्याद्री शहारला बघुनी शिवराया. जय भवानी जय शिवाजी नारा हा दुमदुमला. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी नारा हा दुमदुमला. हिंदवी स्वराज्य स्थापिले प्रणाम शिवराया. सुखाचे नवे युग दिले कृतज्ञ शिवराया, कृतज्ञ शिवराया, कृतज्ञ शिवराया, कृतज्ञ शिवराया. छत्रपती शिवरायांच्या प्रती कृतज्ञता ही व्यक्त करतो आहे. अगदी लहानपणापासून इयत्ता चौथीला शिवरायांचा इतिहास होता, महाराष्ट्राचा इतिहास होता, शिवाजी महाराजांची जडणघडण कशी होत गेली, अगदी शिवरायांच्या जन्माच्या पूर्वीचा महाराष्ट्र कसा होता, शिवरायांचा जन्म, त्यांचं बालपण, त्यांचे सवंगडी, मावळे, त्यांच्या लुटुपुटीच्या लढाया, सर्व सर्व हे डोळ्यापुढे उभं राहतं. सर्वच लेखकांच्या प्रती कृतज्ञता मी व्यक्त करतो आहे, ज्यांनी ज्यांनी सच्चे शिवराय आमच्यापुढं उभे केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत जेवढं बोलावं तेवढं कमी आहे, परंतु या गीतामध्ये जे काही सांगितले ना, या गीतातील प्रत्येक शब्द ना शब्द मी म्हणत असताना सुद्धा माझ्या अंगावरती रोमांच हे उभे राहिलेले आहेत. आपण शिवरायांचं स्मरण करूया, शिवरायांची गाथा वाचूया, शिवरायांचं चरित्र वाचूया, त्यांच्याबाबतची गीतं, त्यांच्याबाबतची पोवाडे, गीत आणि पोवाडेसुद्धा आपण खरं तर पवाडा म्हटलं पाहिजे, पण आपण त्याला पोवाडा म्हणतो. हे आपण वाचलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं सकाळी व्याख्यान व्हायला हवं, सायंकाळच्या वेळेला मिरवणूक निघते हो, निघायला हवी, थाटामाटात निघाली पाहिजे. परंतु रक्तदान शिबिरं कुठं होतात, कुठं अन्नदान घडतं, खूप चांगली गोष्ट आहे बरं. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या अंबाजोगाईतील आगारामध्ये तिथं दत्त जयंती असेल किंवा शिवरायांची जयंती असेल किंवा कुठल्याही महामानवांची जयंती, तिथले सर्व बंधू भगिनी, कर्मचारी, अधिकारी हे सगळेजण वर्गणी गोळा करतात आणि अन्नदान कार्यक्रम करतात, पुन्हा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम घेतात. नुकताच तिथं आमंत्रण होतं, तिथून मी आलो. मला हे सांगायचं आहे की आपण हा जागर केला पाहिजे, ज्ञानाचा केला पाहिजे, पुण्यकार्याचा केला पाहिजे, भुकेल्या पोटी घास दिला पाहिजे, तहानलेला पाणी दिलं पाहिजे, अडल्या नडलेल्याला मदत केली पाहिजे. तर जय शिवराय म्हणणं हे सार्थ ठरणार आहे. आपण निर्व्यसनी शाकाहारी आपलं जीवन जगलं पाहिजे. हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रातील प्रत्येकजण हा मराठा आहे, मराठा महाराष्ट्र, प्रत्येकजण आपण मराठी माणूस आहोत. आपलं मराठपण, मराठापण आणि मराठी भाषेचं जे आहे मराठीपण हे आपण जोपासायचं आहे, जपायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला हे माफियाचं सरकार जे आहे, ज्यांनी खूप नुकसान त्यांचंही केलं आहे, आपलंही केलेलं आहे. जे कोणी आहेत ना जिवंत, त्यांना वाचवण्यासाठी सत्य न्यायाचं सरकार हे आणायचं आहे, जे की येणार आहे. फक्त आपल्याला धाडस करून सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, पण न्यायाच्या मार्गानं हे सगळं करायचं आहे, सनदशीर मार्गानं करायचं आहे. त्यासाठी आपणा सर्वांना हार्दिक शुभकामना देतो आहे. निर्भय बना, निर्भय बना आणि मागं हटू नका, तरच हे शक्य होणार आहे. आपणा सर्वांना हार्दिक शुभकामना. जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.